दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी आता उखाणा ऐका.
म्हणून बाग लावले परोपरी, आज झाडं तरोतरी, आंब्याने बांधली कोय, उंबर आले पिकाया, अंजीर आले तोडाया, कवट आंबट संत्र गुळमट, ककडीचा गारवा, साखरचंद हिरवा, आधी काय खावा, रामफळ खावा, काजू मागावा, फणस मागावा, काशी वाराणसी गोड द्राक्षाचा गड, चकुने बांधली फोड, आले डाळिंब रसात, ते गेले उसात, बोर जांभळ आणा खिशात, ओला नारळ कोरून त्यात साखर भरून, नवीन साडी पैदा करून, माझ्या दारात लिंबाचं झाड, त्याची सावली डेरेदार, सावलीला बसन, गोरगाया गाईन, माहेरी जाईन, माहेरी माझं बेगापुरी, मला दिलं मोठ्या घरी, अंगावर दागिनं नानापरी, माझ्या गळ्यात बोरमाळ, माझ्या गळ्यात मोहनमाळ, नेसले जरीची शाल, अंगी चोळी लाली लाल, काय सांगू संपत्तीचा थाट, वाड्यात वाड सात वाड, सात वाड्याला सात तलप, सात तलपाला सात कुलप, घेते किल्ली उघडते देवखुली, देवखुलीला आडबीत, आडबीतीला पडबीत, पडबीतीला कपाट, कपाटात मोती, कारभार दिला माझ्या हाती, स्वयंपाकघरात लाईटीची बत्ती, धुण्याला परटीन, स्वयंपाकाला आचारीन, स्वयंपाक झाला नाना परी, बोलवाय गेले मोहन माळी, या लवकरी खाली आंघोळीची तयारी, चन्नाचं पाट बसाय, रेशमी धोतार नेसाय, चांद खोडं गंधलेले नाना परी कोसंबिरी, पाची पकवानाचा थाट, उदबत्त्याचा येतो वास, गंगा जमुना वाट्या सात, परत वाटते बोट्याचा भात, परत वाटते फुनोल्याचा भात, परत वाटते तुपाचा चारा, सर्व सारा सुंदर आमटीचा फुरका मारा, आल्लोडी मल्लोडी आंबारल्या खिरी, काटा कोंडोळीनी ताटं भरी, गोड अन्नाची सवय नाही, चिवड्याला तिखट झालं लय, लिंबू पिळण्याची आड आठवण नाही, श्री खेळायची घ्या मिळवणी. एवढी गोष्ट ध्यानात धरा, एवढी गोष्ट लक्षात धरा, परत चुकलं तर गुलबासाच्या फुलाने मारा. वसरी टाकते पलंग, पलंगाव गादी, गादी उशी, उशीव बशी, डब डबी गज गर्जनची काना पानं मनसूरची, कात नाशिकचा, सुपाते सुपारी भोकरची, आडकिता तांदळाचा. ती करीत होते इडा, मी करीत होते गुपित होते हार, जमा खर्चाची आठवण सांगा काढा खिशातला पावठण, लिहित होते मनात, हसत होते गालात, ती पुस पुसतात हसून, आणि मच्छिंद्ररावांचे नाव घेते गंगेमध्ये बसून.